निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सावंतवाडी शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीची समस्या वाढते आहे. बाजारपेठेसह मोती तलाव काठावरही समस्या उद्भवली आहे. पार्किंग व्यवस्था नसल्यानं ट्रॅफिक जामची डोकेदुखी सावंतवाडीकरांना सतावते. नगर परिषद प्रशासनाला कोणी वाली उरला नाहीये. लोकप्रतिनिधी नसल्यानं सध्या प्रशासकीय राजवट आहे. त्यात मुख्याधिकारी यांची नुकतीच बदली झाली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचं नियोजन होत नाही. त्यात शहरात मोठमोठ्या इमारती उभ्या राहत असून पार्किंगची सोय नाहीये. त्यामुळे रस्त्याचा आसरा वाहनधारकांना घ्यावा लागतोय. बाजारपेठेत येणाऱ्या लोकांकडून नगर परिषद समोर मोती तलाव काठी वाहनं लावली जातात. रस्त्याच्या दुतर्फा हे पार्किंग होत असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. वाहतूक पोलिसांची मात्र यात चांगलीच तारांबळ उडताना दिसते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.